नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, भक्ती आणि कृष्णा दोघेही किचनमध्ये असतात. भक्ती म्हणते, कृष्णे तू खोटं बोलतेस ना? अगं मला खरं खरं सांग, सकाळी तर तू मला म्हणाली होतीस दुष्यंत सरकार आणि तुझ्यामध्ये बोलणं झालंय आणि जर दुष्यंत सरकार शहरात गेले तर तू सुद्धा त्यांच्या सोबत जाशील. जेथे तुझं सौभाग्य तिथेच तुझं अस्तित्व. मग आता तू त्यांच्यासोबत शहरात का नाही जाते? का ते शहरात एकटेच चाललेत? कृष्णा म्हणते, मी खोटं बोलले होते. ते ऐकून भक्तीला तर जबर धक्काच बसतो. कृष्णा रात्री जे काही घडलं ते सगळं काही भक्तीला सांगते. दुष्यंत तिला म्हणाला, कृष्णा आपल्या नात्यामध्ये फक्त कर्तव्य असेल. माझ्या आईचा शब्द पाळण्यासाठी मी तुझ्यासोबत लग्न केले आणि आपल्यामध्ये नवरा बायकोचा कुठलाही संबंध राहणार नाही. हे सगळं काही ऐकून भक्तीच्या पायखालची जमीनच सरकते आणि तिच्याही डोळ्यात पाणी येतं. कृष्णा भक्तीला सांगते, भक्ती तू मला जे काही सांगितलं होतंस पहिल्या रात्रीबद्दल, जे मला स्वप्न दाखवलं होतं तसं काहीच घडलेलं नाहीये. मी खरंच कमनशिबी आहे, पांढऱ्या पायाची आहे. माझ्या बरोबर आजपर्यंत काही चांगलं घडलं नाही आणि यापुढे सुद्धा काही चांगलं घडणार नाही, असं म्हणत कृष्णा रडू लागते. परंतु बाहेर उभी असलेली मैनावती हे सगळं काही लपून ऐकत असते आणि कृष्णा दुष्यंतच्या पहिल्या रात्रीत काय घडलंय हे सगळं काही ऐकून तिला तर खूपच आनंद होतो. ती लगेचच बाळजाबाईला ही खबर देण्यासाठी जाते. कृष्णा स्वतःलाच दोष देत असते आणि म्हणत असते, माझ्यासोबत कधीच काही चांगलं होऊ शकत नाही. त्यामुळे भक्तीला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि भक्ती कृष्णाला धीर देते आणि म्हणते, कृष्णे असं बिलकुल बोलायचं नाही. विसरलीस का आपला बा तुला काय बोलायचा? कितीही संकट आली तरी कोलमडून जायचं नाही. संकटांसमोर तग धरून उभं राहायचं, त्यांच्यासमोर कधीही हार मानायची नाही. आणि तू शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकरी आहेस. कितीही संकट आली तरी त्यांच्या विरोधात उभं राहण्याची धमक तुझ्यामध्ये आहे. माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू कधीच हार मानणार नाही आणि या संकटातून सुद्धा तू मार्ग काढशील. तुझ्या संसारात तू नक्कीच पुढे जाशील. कृष्णा या सगळ्याचा विचार करू लागते. तर इकडे दुष्यंत त्याच्या खोलीत असतो आणि एका माणसाला फोन करून म्हणतो, मी तुला ईमेल पाठवलाय, सगळं काही नीट चेक करून घे. तो त्याचं काम करत असतो आणि त्याच वेळेस आढळराव त्याच्या खोलीत येतात. आढळरावांना तिथे पाहून दुष्यंत तर खूपच चिडतो.
आणि म्हणतो, किती वेळा तुम्हाला सांगितलंय माझ्या खोलीत नाही यायचं, मग कशाला आलात? तुम्हाला काही सेल्फ रिस्पेक्ट वगैरे आहे की नाही? तुम्ही इथे येता आणि मी तुमचा अपमान करतो, स्वाभिमान आहे की नाही तुम्हाला? आढळराव हसतात आणि म्हणतात, स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट आणि तुम्हाला ते सोड, पण 2 दिवसापूर्वी आपलं बोलणं झालं होतं तेव्हा मी तुला म्हणालो की दुष्यंत तू अगदी माझ्यासारखा आहे. मला वाटलं की मी तुला आरसा दाखवलाय, पण आता मला कळतंय की मी स्वतःच आरशासमोर उभा होतो, कारण मी जे काही केलं ते तूच करतोयस. तुझ्या बायकोला एकटं सोडून तिला काहीही न सांगता शहरात निघून जातोय, म्हणजे तू अगदी माझ्यासारखा वागतोयस. मी आणि तू सारखाच आहे. आपल्या दोघांचं रंगरूप वेगळं असेल, पण आपल्या दोघांचा स्वभाव, वागणं, बोलणं हे एकदम सारखं आहे. जसा मी माझ्या बायकोसोबत वागलोय तसा तू सुद्धा तुझ्या बायकोसोबत वागतोयस. दुष्यंत चिडूनच म्हणतो की माझ्याशी स्वतःला कम्पेअर करू नका, मी तुमच्यासारखा नाहीये आणि माझी कारणं वेगळी आहेत, माझी परिस्थिती वेगळी आहे. आढळराव म्हणतात, हे तू कुणाला सांगतोय? मला सांगतोय की स्वतःला सांगतोय? स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करतोय का? आपल्या दोघांची कारणं आणि परिस्थिती जरी वेगळी असली ना तरी वागणं सारखंच आहे. मी माझ्या बायकोसोबत वागलोय ना तसा तू तुझ्या बायकोसोबत वागतोयस, तिला अंतर देतोयस. शेवटी रक्त हे रक्तावरच जाणार. तू अगदी माझ्यासारखाच वागतोय, त्यामुळे लक्षात ठेव, आपल्या दोघांमध्ये काहीच अंतर नाहीये. दुष्यंतला खूपच राग आलेला असतो, पण आढळरावांचं बोलणं त्याला पटत असतं. तो अगदी त्यांच्यासारखाच वागत असतो, त्यामुळे तो काहीच बोलू शकत नाही. तर आढळराव म्हणतात, मग आता पहा, तुला माझ्यासारखं जगायचंय, माझ्यासारखं वागायचंय का तुझं वेगळं पण सिद्ध करायचंय? असं म्हणून आढळराव तिथून निघून जातात. दुष्यंत मात्र या सगळ्याचा विचार करू लागतो. तर दुसरीकडे कल्पक बाळजाबाईला इलेक्शनचा खर्च सांगत असतो की इलेक्शनमध्ये आतापर्यंत एवढा खर्च झालाय आपला. बाळजाबाई चिडूनच म्हणते की कल्पक भाऊजी जरा विचार करून खर्च करा, जर आधीच एवढा खर्च केला तर इलेक्शनच्या वेळेस काय होईल? एवढा खर्च आपल्याला नाही परवडायचा. मैनावती तिथे येते. मैनावती म्हणते, बाळजाबाई तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची. बाळजाबाई म्हणते, तुझं सगळं नंतर, इथे खूप महत्वाचं काम चालू आहे. कल्पक सुद्धा तिला तेच सांगतो. तर मैनावती म्हणते, नंतर काही नाही, मला खूप महत्वाचं सांगायचंय. परत तुम्हीच म्हणाल मला कृष्णाचं रडगाणं का नाही सांगितलं. तेव्हा बाळजाबाई आनंदाने ऐकू लागते. तेव्हा मैनावती म्हणू लागते की कृष्णा तिच्या बहिणीला काल रात्री रडत रडत सांगत होती काय घडलं ते, दुष्यंतने तिला कसं दूर ठेवलं. ते ऐकून बाळजाबाईला खूप आनंद होतो.
ती खूपच खुश होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक आनंदाची चमक येते. तर दुसरीकडे कृष्णा तिच्या खोलीत जात असते. जिना चढत असताना तिला बाबांचे शब्द आठवत असतात. बाबा म्हणायचे की धरणी माझी माय, हा माझा बाप, जिथे रोईल पाय तिथे सोनं उगवेल आणि कुठल्याही संकटाला तोंड द्यायचं, खचून जायचं नाही, असं बाबांनी सांगितलेलं होतं. हे सगळं काही कृष्णाला आठवत असतं. कृष्णा ही तिच्या खोलीत येते. त्याच वेळेस दुष्यंत हा बॅग भरत असतो. कपाटातील सगळे कपडे बॅगमध्ये ठेवत असतो. त्याला पाहून कृष्णा रागानेच तिची पत्र्याची पेटी आणि पिशवी घेऊन येते आणि ती सुद्धा तिचे कपडे या पेटीमध्ये भरू लागते. कृष्णाकडे पाहून कृष्णा काय करते याचं दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, कृष्णा हे तू काय करतेस? तर कृष्णा म्हणते, तुम्ही काय करताय? तर दुष्यंत म्हणतो, मी शहरात जातोय म्हणून मी माझी बॅग भरतोय. कृष्णा त्याला म्हणते, मग मी सुद्धा शहरात जाते तुमच्यासोबत म्हणून माझी बॅग भरते. दुष्यंतला धक्का बसतो आणि तो कृष्णाला म्हणतो, मी एकटाच चाललोय शहरात, तुला नाही घेऊन जाणार माझ्या बरोबर. कृष्णा चिडूनच म्हणत असते की असं कसं नाही घेऊन जाणार, आपण दोघे नवरा बायको आहोत, आता जिथे माझा नवरा तिथेच मी, मी सुद्धा तुमच्यासोबत शहरात येणार. दुष्यंत कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करतो, हे पहा, मी तुला आधीच सांगितले, मी तुला शहरात नाही नेऊ शकत, तू तिथे नाही ऍडजस्ट होऊ शकत, तेथील वातावरण खूप वेगळं असतं आणि तुला शहरात नाही जमणार. कृष्णा म्हणते, कसं नाही जमणार, आणि मला जसं इथे राहता येतं तसं शहरात पण राहता येईल, मी येते तुमच्यासोबत. दुष्यंत म्हणतो, तुला एकदा सांगितलं ना, तिथे खूप वेगळं असतं, तेथील मुली खूप स्टायलिश असतात, शिकलेल्या असतात, गाड्या चालवतात, तुला नाही जमणार त्यांच्यासारखं, तू इथेच थांब. तर कृष्णा दुष्यंतला आठवण करून देते आणि म्हणते, आता आपल्या दोघांचं लग्न झालंय, आपण 7 फेरे घेतलेत, गुरुजी काय बोलले ते विसरलात का? दुष्यंत म्हणतो, ते गुरुजींचं नको सांगू मला, मी असं काहीच वचन दिलेलं नाहीये. कृष्णा म्हणते की ठीक आहे, गुरुजींची वचनं तुम्ही विसरलात, लग्नातली 7 वचनं विसरलात, पण लग्नाआधी तुम्ही मला काय वचन दिलं होतं ते आठवा की लग्नानंतर तुम्ही मला कधीच अंतर देणार नाही. दुष्यंतला ते आठवतं आणि दुष्यंत म्हणतो की हो, मी वचन दिलं होतं ना, पण मी तुला शहरात नाही नेऊ शकत, मी तुला सांगितलंय ना, शहरातली लाईफस्टाईल खूप वेगळी असते, तेथील मुली फाडफाड इंग्लिश बोलतात, तुला ते सगळं काही जमणार आहे का? तर कृष्णा म्हणते की बस झालं तुमचं, मी आतापर्यंत खूप काही ऐकून घेतलं, तुम्ही गावातील मुलींना कमीपणा दाखवताय का? आम्ही गावातील मुली आहोत, शेतकऱ्यांच्या मुली आहोत, आम्ही सगळं काही करू शकतो. जसं शहरातल्या मुलींना गाडी चालवता येते तसं गावातील मुलींना बैलगाडी चालवता येते, नांगर चालवता येते, तसं तुमच्या शहरातील मुलींना ते करता येणार आहे का? आभाळाकडे पाहून पाऊस कधी येणार आहे हे आम्हाला सांगता येतं, ते तुमच्या शहरातील मुलींना करता येणार आहे का? आणि आम्हाला सगळं काही जमतं. गाईचं दूध काढता येतं, बैलगाडी चालवता येते, तुमच्या शहरातील मुलींना ते जमणार आहे का? ते फक्त आम्हाला जमतं. आणि मी सौभाग्यवती कृष्णा रांगडे पाटील आहे. मी सगळं काही करू शकते, त्यामुळे मी तुमच्यासोबत शहरात येणार. दुष्यंत हा कृष्णावर चिडूनच म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी तुला शहरात नाही नेऊ शकत आणि तू मला माझ्या वचनांची आठवण करून देते. मी तुम्हाला नेहमी साथ दिली वगैरे, पण तो सुद्धा मला एक वचन दिलं होतं, एक अट घातली होती की तू तुझ्या माहेराला कधीच अंतर देणार नाही. तुला शेती करायची आहे, तू लग्नानंतर सुद्धा तुझ्या माहेरची शेती पाहणार, त्याचं काय होईल? माझ्यासोबत शहरात आल्यानंतर त्या शेतीकडे कोण लक्ष देईल? कृष्णा म्हणते, ते मी माझं माझं पाहून घेईल, तुम्ही नका त्याचं टेन्शन घेऊ, पण मी तुमच्यासोबत शहरात येणारच. दुष्यंतला आता खूपच राग येतो आणि तो कृष्णावर चिडून म्हणतो, बस झालं कृष्णा, मी तुला एकदा सांगितलं ना, मी तुला शहरात माझ्यासोबत नाही नेऊ शकत. रात्री जे काही सांगितलं ते मला पुन्हा एकदा नाही बोलून दाखवायचे आणि मी तुला शहरात नाही घेऊन जाणार आहे, असं म्हणत दुष्यंत रागानेच तिथून निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती पुन्हा एकदा लढाई हरलेली असते. संकटांसमोर तिने उभा राहण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण दुष्यंतने तिला झिडकारलेलं असतं आणि तिला नामंजूर केलेलं असतं. त्यामुळे कृष्णा दुःखी होऊन रडू लागते आणि अंगणामध्ये येते. तेवढ्यात आढळराव तिथे येतात आणि कृष्णाला म्हणतात, कृष्णे मला माहितीये तुझा नवरा तुला एकटा सोडून शहरात चाललाय ना. कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा आढळराव तिला समजावून सांगतात, अगं शेतकऱ्याची पोर ना तू, तुला कोणत्याही जमिनीवर बीज ओवायचं कसं ते माहिती आहे आणि तू कशी काय हार मानलीस? कृष्ण म्हणते, ज्या रोपाला पाणी द्यायचंय त्यानेच नकार दिला तरी मी कशी रोवणार? तर आढळराव म्हणतात, तुझ्यात ती धमक आहे, अशा कोरडवाहू जमिनीवर काय तर तू वाळवंटात सुद्धा फुल उगवू शकतेस आणि तू कशी काय हार मानलीस? अगं 5 गावांसाठी तू किती काय काय केलंय आणि स्वतःच्या संसारासाठी एवढं नाही करू शकत का? तुला 4 चांगल्या गोष्टी सांगतो, कंटाळा आला तर सांग मला. आढळराव म्हणतात, हा जो संसार नावाचा पेपर आहे ना तो खूप अवघड असतो. रोज नवीन नवीन परीक्षा द्यावी लागते, नवीन नवीन पेपर असतात, वेगवेगळे प्रश्न असतात.
पण त्यांची उत्तरं द्यायची असेल ना तर संयम आणि धीर या दोन गोष्टींनी पेन नेहमी भरलेला असावा, तरच संसार नावाची परीक्षा पास होता येते आणि राजा राणीचा सुखी संसार उभा करता येतो. आणि मला माहिती माझा मुलगा हा खूप हट्टी आहे, तो स्वतःच खरं करतो, पण तुला यातून मार्ग काढावा लागेल आणि तू तो मार्ग नक्कीच काढशील असा मला विश्वास आहे. आणि हे तुमचं जे काही लग्न झालंय ना ते काही कोणाच्या इच्छेमुळे नाही झालंय. दुष्यंतला लग्न करायचं होतं आणि गावकऱ्यांनी सांगितलं म्हणून त्याने लग्न केले, पण हे जे काही तुझं वरती बसलाय ना सर्व शक्तिमान, त्याच्या इच्छेने झालंय. कृष्णाला आठवतं की लग्नाआधी भक्तीने सुद्धा त्याला कौल मागायला सांगितला होता. तीन नारळांपैकी एका नारळामध्ये पाणी निघालं होतं. कृष्णाने तेच निवडलं आणि त्यामुळे तिचं लग्न झालंय. कृष्णाला सुद्धा आढळरावांचं बोलणं पटलेलं असतं. तर इकडे मैनावती रडण्याचं खोटं खोटं नाटक करत असते आणि म्हणत असते की कृष्णाचं दुःख ऐकून माझ्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. बाळजाबाई म्हणते, तुझी ही नाटकं बंद कर, तुझी ही आसव नंतरसाठी जपून ठेव. तेव्हा मैनावती विचारते, पण तुम्ही कृष्णाबद्दल काय विचार केलाय? बाळजाबाई सांगते, विचार तर मी तेव्हाच केला होता जेव्हा कृष्णा या घरची सून म्हणून घरात आली होती. मी तिला काही सोडणार नाहीये. एकदा का दुष्यंत शहरात गेला आणि मग मी तिला तिची लायकी दाखवणार आणि कृष्णाला तिच्या माहेरी पाठवणार. हे ऐकून मैनावती तर खूपच खुश होते. तर दुसरीकडे आढळराव कृष्णाला समजावून सांगतात, आतापर्यंत तुला कळलंच असेल माझं आणि दुष्यंतचं नातं कसं आहे, एवढं काही चांगलं नाहीये. पण तुला एक समजावून सांगतो, जर तू दुष्यंत सोबत वाद घातला तर दुष्यंत तुझ्या सोबत आणखीनच वाद घालेल. त्याच्याशी भांडलीस तर तो आणखीनच भांडेल आणि त्याने जो विचार केलाय, त्याने जे ठरवलंय तोच ते करेल, कारण तो एक नंबरचा हट्टी आहे. त्यामुळे तुला वेगळ्या पद्धतीने त्याला समजावून सांगावं लागेल. त्याचं कुठं काय चुकतं हे समजावून सांगण्यासाठी तुला वेगळी पद्धत वापरावी लागेल, तरच तू तुझ्या मनातील गोष्ट त्याच्याकडून करून घेऊ शकते. त्याच्याशी वाद घालून काहीच फायदा नाहीये. आणि आधी मी तुला जे काही सांगितलं, या संसाराचा पेपर सोडवायचा असेल तर धीर आणि संयम या दोन्हींच्या शाळेचे पेन तुझ्याकडे असले पाहिजेत आणि ते वापरल्याशिवाय तुला हा पेपर नाही सोडवता येणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, छोटीशी गोष्ट आहे, यानंतर मला थोरले सरकार बोलायचं बंद कर, लेक आहेस तू माझी, असं म्हणून आढळराव इमोशनल होतात आणि कृष्णाच्या डोक्यावर हात ठेवतात. कृष्णालाही खूप आनंद होतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. आता दुष्यंत सोबत कसं जुळवून घ्यायचं? आढळरावने सांगितल्याप्रमाणे त्याच्याशी वाद न घालता, त्याच्याशी भांडण न करता तो आपलं वचन विसरला. तो जे काही चूक करतोय ती त्याला समजावून सांगायची, असा विचार कृष्णा करू लागते. तर दुसरीकडे बाळजाबाईने विचार केलेला असतो, एकदा का दुष्यंत शहरात गेला, कृष्णाला घराबाहेर हाकलून लावायचं आणि तिला या घरात नाही राहू द्यायचं. त्यामुळे कृष्णा आणि बाळजाबाई या दोघीही एकमेकींसमोर झाकलेले असतात. तर इकडे मैनावती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई, ती कृष्णा आपल्याला डोईजड होण्याआधी आपल्याला तिला या घराबाहेर काढावं लागेल. तर बाळजाबाई म्हणते, मी बाळजाबाई आहे बाळजाबाई, त्या कृष्णाला मी कधीही डोई चढ होऊ देणार नाही, तिला या घरावर कधीही हक्क सांगू देणार नाही. जोपर्यंत दुष्यंत इथे असेल त्याच्यासमोर मी काहीही करू शकणार नाही. दुष्यंत तिची साथ देऊ शकतो, पण एकदा का दुष्यंतची पार झाली, तो कृष्णाला इथे एकटीला सोडून शहरात निघून गेला, मग पहा त्या कृष्णाला मी कशी आल्या पावली घरी पाठवते, तिला तिची लायकी दाखवते. या घराच्या उंबरठ्यावर उभं राहण्याची तिची लायकी नाहीये, पण आता माझी सून बनून ती या घरात आली. पण दुष्यंत गेल्यानंतर मी तिला तिची खरी लायकी दाखवणार आणि तिला या घरातून हाकलवून लावणार, असा निश्चय बाळजाबाई करते. आणि आता कृष्णा या घरातून निघून जाणार, त्यामुळे मैनावती आणि दलपत सुद्धा चांगलेच खुश होतात. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, आढळरावने सांगितल्याप्रमाणे कृष्णा दुष्यंतसाठी संपूर्ण नाश्ता पॅक करते, पण दुष्यंत हा कृष्णाला न भेटताच तिथून निघून जातो. त्यामुळे कृष्णा खूप दुःखी होते आणि बाळजाबाई तिला पुन्हा टोमणा मारते, तुझा नवरा तर तुला न विचारता न पाहताच निघून गेला, काय करावं या मुलाचं. पण कृष्णा मात्र हार मानणार नाही, ती घरात रडत बसणार नाही. ती तिची फटफटी काढते आणि चक्क दुष्यंतच्या मागे जाते आणि दुष्यंत पोचण्याआधीच ती दुष्यंतच्या गाडीसमोर येते आणि उभी राहते. दुष्यंत गाडी थांबवणार आणि कृष्णावर चिडूनच म्हणणार की कृष्णा, तू इथे का आलीयस? तुला एकदा सांगितलंय ना, मी तुला माझ्यासोबत शहरात नाही नेऊ शकत. तू माझ्या आयुष्यातील स्पीड ब्रेकर आहेस. परत परत माझ्या रस्त्यात मांजरीसारखी आडवी काय येतेस? हे ऐकून कृष्णा खूपच चिडते आणि म्हणते, दुष्यंत सरकार, मी तुमच्यासोबत मला घेऊन जा असा हट्ट करण्यासाठी नाही आले, तुमच्यासोबत भांडण्यासाठी नाही आले. तुम्ही हे विसरून चालला होतात म्हणून आले. आणि हे काय मी नाही बनवलंय, तर बाळजाबाईने तुमच्यासाठी बनवलंय. आणि मग तुम्ही तुमच्या आईचं सुद्धा ऐकणार नाहीयेत का? आम्ही गावातली अडाणी माणसं जरी असलो ना, एकदा का वचन दिलं तर ते वचन पाळत असतो. तुमच्या शहरातल्या माणसासारखं नाही, वचन द्यायचं आणि विसरून जायचं. असं म्हणत ती दुष्यंतच्या हातावर पिशवी ठेवते आणि त्याला एक टोमणा मारते. त्यामुळे दुष्यंतला त्याची चूक समजते की त्यांनी कृष्णाला आयुष्यभर एकत्र राहण्याचं वचन दिलं होतं आणि आता तो कृष्णाला एकटं सोडून शहरात चाललाय.
त्यामुळे तो सुद्धा खूप दुःखी होतो आणि ह्या गोष्टीचा विचार करू लागतो. आता दुष्यंत कृष्णाला आपल्यासोबत शहरात घेऊन जाणार का हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. अशीच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.